आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज सकल मराठा समाज उदगीरच्या वतीने तहसीलदार साहेब ,उदगीर यांना मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्यासाठी निवेदन देण्यात आले. मराठा आरक्षण संघर्ष होता मनोज दादा जरांगे पाटील हे आंदोलन दरम्यान ज्या घरी राहतात त्या ठिकाणाची हेरगिरी व पाळता घातपात करण्याच्या उद्देशाने ड्रोनद्वारे हेरगिरी करण्यात येत आहे. पाळत ठेवणाऱ्या लोकांचा शोध घेऊन तात्काळ मनोज दादांना झेड प्लस सुरक्षा देण्याबाबत आज उदगीर येथे सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन ती शासनास व महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव यांनी लवकरात लवकर कारवाई करण्यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी प्राध्यापक विवेक सुकणे, चिखले विजय शिवाजीराव, संदीप पाटील, रामभाऊ बिरादार शेलारकर, मोरे परमेश्वर बालाजी पाटील, सतीश मानकीकर पाटील, साईप्रसाद जाधव, महेश बिरादार, राहुल दाबकेकर, सचिन पाटील, गोपाळ विपिन जाधव, प्रतीक शिंदे, पंकज कालानी, संजय जाधव, जाधव एच डी आटोळकर, अर्जुन महेश माने, कोयले नारायण, विशाल दाडगे, प्रशांत किने, पवन ढोबळे पाटील, संग्राम दशरथ कोयले, गोविंद पाटील बिरादार, ज्ञानेश्वर ढगे, प्रदीप सिद्धेश्वर लांडगे व इतर समाज बांधव यावेळी उपस्थित होते.